नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथावर पुन्हा एकदा बोलणार आहोत. विशेषतः आज आपण 8व्या अध्यायात जरा खोलात जाणार आहोत. यात एका मोठ्या अधिकाऱ्याची गोष्ट आहे ज्याच्या आयुष्यात एक मोठं वादळ येतं.
हो, अगदी. आणि ही गोष्ट आपल्याला खूप काही सांगून जाते. श्रद्धा, आपलं नशीब किंवा प्रारब्ध म्हणा आणि योग्य वेळी मिळणारं मार्गदर्शन, या सगळ्याचं महत्त्व या अध्यायात दिसतं.
बरोबर. तर अध्यायाची सुरुवात होते ती मागच्या अध्यायाच्या संदर्भानं. म्हणजे आपण 7व्या अध्यायात पाहिलं होतं की स्वामींनी विष्णुबुवा ब्रह्मचारी यांना कसा साक्षात्कार घडवला.
आणि आता स्वामी अक्कलकोटमध्ये आहेत आणि त्यांच्या येण्याने काय झालंय की ती संपूर्ण नगरी जणू भक्तिरसात न्हावून निघालीये. अगदी वैकुंठासारखं वातावरण झालंय तिथे.
आणि याच काळात, म्हणजे याच पार्श्वभूमीवर गोष्ट येते ती निजाम सरकारच्या एका मोठ्या अधिकाऱ्याची, राजे रायबहादूर शंकरराव.
अगदी. त्यांचं वैभव खूप मोठं होतं. म्हणजे ओवी 5 आणि 6 मध्ये वर्णन आहे की 6 लाखांची जहागिरी होती त्यांच्याकडे. संपत्ती, संतती कशाची कमी नव्हती.
बाहेरून बघणाऱ्याला वाटावं की काय सुखी माणूस आहे.
बरोबर. पण इथेच खरी गोष्ट सुरू होते. ओवी 7 सांगते की हे सगळं असून सुद्धा त्यांच्या पूर्वकर्मामुळे असेल किंवा नशिबामुळे त्यांना ब्रह्मसंबंध नावाची एक बाधा लागली होती.
ही ब्रह्मसंबंध बाधा म्हणजे नेमकं काय? काय कल्पना आहे आपल्याला?
ग्रंथ काही ते स्पष्ट करत नाहीये की ती नेमकी काय होती, पण त्याचे परिणाम इतके भयंकर होते ना की अंगावर काटा येतो. ओवी 8 आणि 9 मध्ये त्याचं वर्णन आहे. त्यांना रात्रंदिवस म्हणजे क्षणभरही आराम नव्हता.
अच्छा.
शरीर अगदी सुकून गेलं होतं, जेवण गोड लागत नव्हतं, झोप येत नव्हती, त्यांना संसारात इतर कशातच रस उरला नव्हता.
बापरे.
शरीराचा रंगसुद्धा काळवंडला होता. म्हणजे सतत एका चिंतेच्या अग्नीत ते होरपळत होते असं म्हटलंय. ही फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि कदाचित आध्यात्मिक पातळीवरची पण एक मोठी, काय म्हणतात त्याला, पीडा होती.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे खरंच. एवढं सगळं ऐश्वर असून माणूस आतून इतका पोखरला जाऊ शकतो. मग त्यांनी काही प्रयत्न केले नाहीत का यातून बाहेर पडायला?
केले ना, खूप प्रयत्न केले. ओवी 10 मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की त्यांनी नानाविध उपाय केले, वेगवेगळी अनुष्ठानं केली, ब्राह्मणांना जेवणं घातली म्हणजे संतर्पण केलं, दानधर्म पण भरपूर केला, आरोग्य मिळावं म्हणून जे जे शक्य होतं ते सगळं केलं.
पण उपयोग झाला नाही?
नाही, काही उपयोग झाला नाही. ती बाधा काही त्यांना सोडेना. ओवी 11 तर म्हणते की ते संसाराला आणि जगण्यालाच इतके विटले होते की बस. आणि इथेच ओवी 12 एक महत्वाचा मुद्दा मांडते की विधीने जे नशिबात लिहिलंय ते कुणालाच चुकत नाही, प्रत्येकाला ते भोगावं लागतंच.
म्हणजे त्यांचे प्रयत्न चुकीचे होते असं नाही म्हणता येणार, पण
असं ग्रंथ सूचित करतोय. म्हणजे वरवरचे किंवा नेहमीचे उपाय तिथे कामाला येत नव्हते.
अच्छा, मग त्यांच्या मनात काय आलं असेल?
तीच निराशा. ओवी 13मध्ये त्यांचे प्रश्न दिसतात. कोण मला यातून सोडवणार? कोण कृपा करणार माझ्यावर? असा कोण समर्थ आहे जो मला बरं करेल? एका खऱ्या आधाराची गरज त्यांना वाटू लागली.
आणि मग त्यांना एक मार्ग सुचतो.
हो, ओवी 14 सांगते की त्यांनी विचार केला की आपण गाणगापूरला जाऊया. प्रसिद्ध दत्तक्षेत्र आहे ते. तिथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करूया. कदाचित दत्त महाराज काहीतरी मार्ग दाखवतील.
हा विचार स्वाभाविक आहे, कारण गाणगापूरचं महत्त्व खूप आहे दत्तभक्तांसाठी.
अगदी. आणि ते लगेच निघाले. ओवी 15नुसार पत्नीला घेऊन तात्काळ गाणगापूरला पोहोचले आणि स्वतः अनुष्ठानाला बसले. खूप निष्ठेनं सेवा केली त्यांनी.
किती काळ केली सेवा?
1-2 दिवस नाही, तब्बल 3 महिने.
3 महिने? मग काही फरक पडला?
नाही, हेच तर आश्चर्य आहे. ओवी 16 सांगते की 3 महिने उलटून गेले तरी त्यांच्या त्रासात कणभरी फरक पडला नाही.
अरे देवा, मग तर ते आणखीनच निराश झाले असतील.
साहजिकच आहे. पण इथेच मग एक वेगळी घटना घडते. दैवी हस्तक्षेप म्हणूया आपण. त्याच काळात एके रात्री त्यांना एक स्वप्न पडतं. दृष्टांत होतो.
दृष्टांत?
काय दिसतं त्यांना?
ओवी 17मध्ये त्याचं वर्णन आहे. स्वप्नात त्यांना स्पष्ट सांगितलं जातं, तू आता इथे थांबू नकोस, तू अक्कलकोटला जा.
अक्कलकोटला.
हो, तिथे स्वामी नावाचे एक महान यती आहेत, त्यांची सेवा कर आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास ठेव, त्याने तुझी व्याधी नक्की दूर होईल.
म्हणजे थेट मार्गदर्शन मिळालं स्वप्नातून. पण त्यांनी लगेच ऐकलं का? कारण स्वामी समर्थ तेव्हा कदाचित गाणगापूर इतके प्रसिद्ध नसतील ना?
बरोबर, नेमका हाच मुद्दा आहे. ओवी 18मध्ये हे स्पष्ट म्हटलंय की शंकररावांची स्वामींवर तेव्हा काही विशेष श्रद्धा नव्हती. त्यांना कदाचित स्वामींबद्दल माहिती नसेल जास्त.
अच्छा, त्यामुळे त्यांनी त्या दृष्टांतावर विश्वास ठेवला नाही. त्यांना वाटलं असेल, हे कसं शक्य आहे, मी एवढं मोठं दत्तक्षेत्र सोडून अक्कलकोटला का जाऊ? म्हणून त्यांनी गाणगापूर सोडलंच नाही.
अरे, म्हणजे दैवी संकेत मिळाला पण त्यांनी तो सुरुवातीला मानला नाही.
हो, मानवी स्वभाव आहे तो. आपल्याला जे माहीत आहे ते सोडून नवीन मार्गावर जायला मन तयार होत नाही पटकन.
मग पुढे काय झालं? त्यांनी काय केलं?
त्यांनी दुर्लक्ष केलं त्या दृष्टांताकडे आणि तिथेच गाणगापुरात राहून आणखी कडक अनुष्ठान सुरू केलं. त्यांना वाटलं असेल अजून सेवा केली की दत्त प्रसन्न होतील.
पण
पण आश्चर्य म्हणजे ओवी 19 सांगते त्यांना पुन्हा अगदी तसाच दृष्टांत झाला. पुन्हा तेच शब्द, अक्कलकोटी जावे तुआ.
परत तोच दृष्टांत?
हो, पुन्हा तोच स्पष्ट संदेश, अक्कलकोटला जा.
आता मात्र त्यांना विचार करावा लागला असेल नक्कीच. एकदा झालं तर योगायोग म्हणता येईल, पण दुसऱ्यांदा?
अगदी.
आता शंकररावांना कुठेतरी खात्री पटली की यातच आपलं भलं आहे, हे काहीतरी दैवी संकेतच असणार. मग त्यांनी मनात पक्का विचार केला.
आणि मग ते निघाले अक्कलकोटला.
हो, ओवी 20 सांगते की त्यांनी जराही वेळ न लावता पत्नीसह त्वरित अक्कलकोटला जायचं ठरवलं आणि ते निघाले.
म्हणजे अखेर त्यांना योग्य मार्गाची दिशा मिळाली.
मिळाली. प्रारब्धाचे भोग अजून संपले नव्हते, पण मार्ग सापडला होता.
मग ते पोहोचले अक्कलकोटला. तिथे काय पाहिलं त्यांनी? कसं होतं तिथलं वातावरण? कारण मनात थोडी आशा, थोडी शंका घेऊनच आले असतील ते.
हो, नक्कीच. आणि त्यांनी अक्कलकोटमध्ये जे पाहिलं ते त्यांच्यासाठी खूप महत्वाचं ठरलं असणार. ओवी 21 म्हणते की तिथले सामान्य लोकसुद्धा स्वामींचे निस्सीम भक्त झाले होते.
म्हणजे स्वामींची कीर्ती तोपर्यंत चांगलीच पसरली होती तिथे.
हो, पूर्ण वातावरणच स्वामीमय झालं होतं. ओवी 22 आणि 23 मध्ये खूप छान वर्णन आहे. लोक बोलताना, काम करताना सतत स्वामींचं नाव घेत होते. त्यांच्या लीला, चरित्र यांचं कीर्तन करत होते. स्वामींच्या पायांची पूजा करत होते.
म्हणजे स्वामीच त्यांचे मुख्य दैवत बनले होते.
अगदी. घरातली कामं करता करता सुद्धा तिथल्या स्त्रिया आणि पुरुष एकमेकांना प्रेमाने स्वामींच्या कथा सांगत होते.
हे वातावरण पाहून शंकररावांच्या मनावर काय परिणाम झाला असेल?
नक्कीच सकारात्मक झाला असणार. कारण इतका काळ त्रासात काढलेल्या माणसाला असं भक्तिमय वातावरण बघून एक उमेद येते, नाही का?
बरोबर.
इतकंच नाही, ओवी 24 सांगते की सकाळी लवकर स्नान करून हातात पूजेचं ताट, फुलं वगैरे घेऊन लोक स्वामींच्या दर्शनाला, त्यांच्या चरणी ते अर्पण करायला मोठ्या उत्साहाने घाईघाईने जाताना दिसत होते. ही लोकांच्या मनातली खरी भक्ती होती. हे सगळं शंकररावांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. त्यांच्या मनात स्वामींविषयी जी काही थोडीफार शंका उरली असेल ती ह्या वातावरणाने नक्कीच दूर झाली असणार.
म्हणजे एका वेगळ्याच जगात आल्यासारखं वाटलं असेल त्यांना.
हो. आणि इथेच हा आठवा अध्याय संपतो. शेवटी म्हणजे ओवी 25 मध्ये ग्रंथकर्ते स्वतःचा उल्लेख शंकर आणि विष्णू असा करतात. कदाचित ते स्वतः विष्णुबुवा कवी आणि त्यांचे कोणी सहकारी असतील. आणि म्हणतात की आम्ही मराठी भाषेच्या बागेतून सुंदर कमळ म्हणजे शब्द निवडून स्वामीचरणांची पूजा केली आहे.
आणि शेवटच्या ओवीत 26 ते म्हणतात की हा गोड अध्याय प्रेमळ भक्तांनी नेहमी ऐकावा. खरंच या अध्यायातून शिकण्यासारखं खूप आहे.
निश्चितच. आपण जर मुख्य मुद्दे बघितले तर पहिली गोष्ट म्हणजे शंकरांची कथा हे दाखवते की पैसा, पद, प्रतिष्ठा सगळं असूनही आरोग्य आणि मनशांती नसेल तर सगळं व्यर्थ आहे.
हां, आणि प्रारब्ध किंवा नशिबाचे भोग किती तीव्र असू शकतात हेही दिसतं.
अगदी. दुसरी गोष्ट म्हणजे योग्य मार्गदर्शनाचं महत्त्व. त्यांनी कितीतरी उपाय केले पण फायदा झाला नाही.
जेव्हा स्वप्नातून म्हणजे एका अनपेक्षित माध्यमातून मार्गदर्शन मिळालं, तेव्हाच योग्य दिशा मिळाली.
सुरुवातीला विश्वास नसतानाही तो संकेत पुन्हा मिळाल्यावर त्यांनी विश्वास ठेवला, हे महत्वाचं.
बरोबर. तिसरा मुद्दा म्हणजे स्वामी समर्थांचा अक्कलकोटमधला वाढता प्रभाव आणि लोकांची त्यांच्यावरची श्रद्धा. ते भक्तिमय वातावरणच इतकं सकारात्मक होतं की तिथे येणाऱ्याला एक वेगळीच ऊर्जा मिळत होती.
आणि मला वाटतं शंकररावांचा तो सुरुवातीचा अविश्वास पण महत्वाचा आहे. दृष्टांत मिळूनही लगेच न स्वीकारणं हे खूप स्वाभाविक, मानवी आहे. पण दुसऱ्यांदा संकेत मिळाल्यावर त्यांनी तो स्वीकारला. हे त्यांच्या प्रवासातलं एक महत्वाचं वळण होतं.
अगदी. इथेच श्रद्धेची परीक्षा होते. कधीकधी आपल्याला वाटतं की आपण खूप प्रयत्न करतोय, सेवा करतोय, पण फळ मिळत नाहीये. जसं शंकररावांचं गाणगापुरात झालं. पण मग मार्ग दुसऱ्याच दिशेने उघडतो.
याचा अर्थ मदतीचा मार्ग आपल्या अपेक्षेपेक्षा वेगळा असू शकतो.
आणि तो ओळखणं, स्वीकारणं महत्वाचं ठरतं.
तर या अध्यायातून आपल्याला प्रारब्ध, श्रद्धा, योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक वातावरणाचं महत्त्व कळतं. शंकररावांची कथा पुढे 9व्या अध्यायात सुरू राहते, पण 8वा अध्याय आपल्याला या महत्त्वाच्या टप्प्यावर आणून सोडतो.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोच. शंकररावांना दृष्टांत झाला, तोही 2 वेळा. पण समजा त्यांनी दुसऱ्यांदाही त्याकडे दुर्लक्ष केलं असतं तर काय झालं असतं पुढे?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आपल्याही आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा आतून काहीतरी जाणवतं किंवा बाहेरून काही संकेत मिळतो. स्वप्नातून, कुणाच्या बोलण्यातून, एखाद्या घटनेतून. आपण त्याकडे किती लक्ष देतो, त्यावर किती विश्वास ठेवतो. अशा संकेतांचं आपल्या आयुष्यात, आपल्या श्रद्धेच्या प्रवासात काय स्थान असावं?
खरंच हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. तर हा होता श्री स्वामी चरित्र सारामृतमधील 8व्या अध्यायाचा आपला सखोल विचारविमर्श. शंकररावांच्या मोठ्या समस्येपासून ते त्यांना मिळालेल्या दैवी संकेतापर्यंतचा प्रवास आपण पाहिला.